सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया सोमवारी सुरू झाली. ही बदली प्रक्रिया नेहरू वसतिगृहाच्या सभागृहात सुरू असल्याने या ठिकाणी बदलीसाठी शिक्षकांची झुंबड उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान पवित्र पोर्टलद्वारे आलेल्या 248 शिक्षकांपैकी 38 शिक्षकांना प्राथमिक शिक्षण विभागाने अपात्रतेची नोटीस दिल्याने या शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण असून कागदपत्र तपासताना शिक्षक विभाग झोपला होता का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्यासह प्राथमिक शिक्षण विभागातील सर्व कर्मचाऱ्यांची यंत्रणा समुपदेशनाने बदली प्रक्रिया राबवत आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा परिषदेला शासनाने नव्याने भरती प्रक्रियेतून पवित्र पोर्टलद्वारे मराठी माध्यमासाठी 223, कन्नड माध्यमासाठी 10 व उर्दू माध्यमासाठी 15 असे एकूण 248 शिक्षक जिल्हा परिषदेला या भरतीतून मिळाले आहेत. आचारसंहितेच्या पूर्वी या शिक्षकांच्या कागदपत्राची तपासणी करण्यात आली होती. त्यामध्ये 38 शिक्षकांना वेगवेगळे कागदपत्र नसल्याने अपात्रतेची नोटीस दिली असल्याचे समजते. ही माहिती मिळताच डीएड बीएड राज्य संघटनेचे अध्यक्ष संतोष मगर यांनी नेहरू वसतिगृह येथे धाव घेऊन थेट शिक्षण आयुक्तांनाच फोन लावून दिला. त्यामुळे या शिक्षकांना थोडाफार धीर मिळाला आहे. मगर यांनी अधिक माहिती दिली होती.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांच्या या ठिकाणी शिफारस झालेली आहेत, परंतु यामध्ये शिक्षण विभागाने वेगवेगळे कारणं देऊन जवळपास 38 मुलांना अपात्र त्या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. ज्यामध्ये काही उमेदवार असे आहेत की त्यांच्याकडे ते SC आहेत आणि त्यांना सांगितण्यात आलेलं आहे की तुम्ही STचं प्रमाणपत्र दाखल करा. काहीची नियुक्ती पदवीधरमध्ये झाली आहे, त्यांना सांगितलं तुमचं D.Ed नाही आहे. आणि ज्यांचं उर्दू माध्यम किंवा कन्नड माध्यममध्ये विशेष शिक्षक म्हणून निवड झालेली आहे. खरं तर हे अधिकार आहेत आयुक्त कार्यालय नियम ठरवण्याचे. हे नियम असताना सुद्धा, त्यांची शिफारस झालेली असताना सुद्धा जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी यांना अपात्र म्हणून त्यांचं यादी जाहीर करते आणि त्यांना या ठिकाणी डावलण्याचं काम करते. या विरोधामध्ये आम्ही आज जिल्हा परिषदला आलेलो आहेत आणि जे काही चुकीच्या पद्धतीने नियम यांनी लावलेत ते नियम तात्काळ रद्द करून 21 तारखेला जे पवित्र पोर्टलच्या उमेदवारांचं समुपदेशन ठेवले यांना सुद्धा त्या ठिकाणी सामावून घेऊन नियुक्त्या द्याव्यात या मागणीसाठी या ठिकाणी जवळपास एक 40-50 उमेदवार आलेले आहेत.
आपण काय शिक्षण आयुक्तांना बोलले होते काय?
हो, शिक्षण आयुक्तांना आम्ही या ठिकाणी बोललेलो आहोत, कारण नियम जे आहेत हे आयुक्त कार्यालय म्हणजे शिक्षण विभागाने ठरवलेले आहेत. शिक्षण विभागाचे नियम असताना सुद्धा जिल्हा परिषद वेगळे नियम कसं काय ठरवू शकते हा या ठिकाणचा मुद्दा आहे आणि तो आम्ही आत्ता शिक्षणाधिकाऱ्यांशी बोललो आहे. लवकरच आम्ही CEO साहेबांशी सुद्धा भेट घेणार आहोत.